Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रामटेक ग्रामस्थांचा माना पोलीस स्टेशनवर मोर्चा, गुन्ह्याच्या कलममध्ये वाढ करण्याची केली मागणी. आर्यन शासकीय रुग्णालयात देत आहे मृत्यूशी झुंज, गुन्ह्याच्या कलमात वाढ न केल्यास तीव्र आंदोलन. मूर्तिजापूर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या माना पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम रामटेक येथे क्षुल्लक कारणावरून एका अल्पवयीन आरोपीनं वीस वर्षीय युवकावर सत्तूरनं जीवघेणा हल्ला केल्याची घटना सात जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली. यात आर्यन श्रीवास हा गंभीर जखमी झाला आहे. परंतु प्रकरण गंभीर असतानाही पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात कचुराई केल्याचा आरोप करून रामटेक येथील महिला पुरुषांनी अकरा फेब्रुवारी रोजी धडक दिली. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशन हद्दीत रामटेक येथे क्रिकेट खेळण्याच्या वादातून गावातील कार्तिक बोरकर यानं आर्यन श्रीवास याला पाहून घेण्याची धमकी दिली. घरी गेल्यावर कार्तिक व त्याचा अल्पवयीन चुलत भाऊ यांनी संगनमत करून दुसऱ्या दिवशी कार्तिक याचे सांगण्यावरून सात फेब्रुवारी रोजी आर्यन प्रवीण श्रीवास याच्यावर कार्तिकच्या अल्पवयीन चुलत भावानं सत्तूरनं हल्ला चढवून त्याच्या मांडीवर, मानेवर सपासप वार केले. यात आर्यन श्रीवास हा गंभीर जखमी झाला. त्याला तत्काळ मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. परंतु प्रकृती नाजूक असल्यानं त्याला अमरावती येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेसंदर्भात जखमी आर्यन श्रीवास याची आई ज्योती श्रीवास यांनी माना पोलिसात आठ फेब्रुवारी रोजी रीतसर तक्रार दाखल केली आहे. गंभीर घटना घडली असताना देखील माना पोलिसांनी तीनशे चोवीस ऐवजी तीनशे सात सारखा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, असे नागरिकांची मागणी आहे. यासाठी रामटेक येथील पोलीस पाटील कोकिळा ठाकरे, सरपंच रुपाली ठाकरे, उपसरपंच प्रमोद सत्ताळे, महादेव किर्दक यांच्यासह रामटेक येथील ऐंशी ते नव्वद लोकांनी धडक देऊन गुन्ह्याच्या कलम वाढविण्याची मागणी केली आहे. आर्यन श्रीवास याची प्रकृती चिंताजनक असून तो अमरावती येथील शासकीय रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे.
तर या प्रकरणाची पूर्ण चौकशी होऊन या प्रकरणात आरोपी असणाऱ्या लोकांवर चांगल्या तऱ्हेची कारवाई झाली पाहिजे, संपूर्ण कारवाई झाली पाहिजे. भारतीय घटनेनुसार हे ज्या कलमीत बसत असतील ती कलम याच्यावर लादल्या गेली पाहिजे, त्या तऱ्हेनं याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या अनुषंगानं आम्ही आलो.
यापुढची तुमची भूमिका काय?
हां, यानंतर जर या पोलीस स्टेशन, कारण पोलीस स्टेशन हे माना पोलीस स्टेशन, मी कमीत कमी आता माझं अठ्ठ्याहत्तर वर्षाचं वय आहे, म्हणजेच मी जवळजवळ साठ सत्तर वर्षापासून या पोलीस स्टेशनला ओळखतो.
कारवाई झाली
या ठिकाणी हे पोलीस स्टेशन भ्रष्टाचारी मुर्दाबाद आहे, ते चौकशी करणार नाही असं आम्हाला पूर्णपणे वाटते. तर आम्ही गृहमंत्री काय आणि मुख्यमंत्री काय, आमचे आमदार खासदार यायच्यापर्यंत तर आम्ही जाऊच, त्याहीपेक्षा मंत्र्यापर्यंत जरी आम्हाला जाण्याची वेळ आली तर आम्ही जाऊ, कारण आम्हाला आमच्या गावाचा अस्मितेचा प्र विचार आहे का एका पोराच्या हाती बारा इंचाचा चाकू.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव ज्योती श्रीवास.
कशा संदर्भात आले तुम्ही इथे?
मी माझ्या मुलासाठी इथे न्याय मागण्यास, आम्ही सगळे गावकरी इथे आम्ही माझ्या मुलावर जो ह जीवघेणा हल्ला केला आहे तन्मय सचिन बोरकर यांच्या मुलाने, त्याच्यासाठी आम्ही न्याय मागायला इथे आलो आहोत. पण आमच्या मुलावर इतके सग इतका जीवघेणा हल्ला असूनही आमच्या मु माझ्या मुलाचे एवढं जीव घेण्यासारखा हल्ला करूनही यांनी काहीच कारवाई केली नाही अजूनही. आणि तो आरोपी गावात, दोन्ही आरोपी घरा गावात फिरत आहे. आणि ते त्याला त्या ज्या जो त्यांनी गुन्हा केला त्या गुन्ह्याच्या हिशोबानं तीनशे सातच्या वर कलमा लागायला पाहिजे नव्हतं, यांनी तीनशे चोवीसच कलम लावली. यात पोलिसांची कारवाई संशयास्पद.
याच्यानंतर कारवाई नाही झाल्यास तुम्ही काय करसाल?
यानंतर कारवाई जर नाही झाली तर आम्ही आमरण उपोषणाला बसू.
तुमचं नाव काय?
माझं नाव चंदा श्रीवास.
कशासाठी आले तुम्ही इथे?
मी माझ्या नातवावर हे हमला केला त्या मुलांनी, त्याला माहीत पडलं. तसंच रात्री साडे अकरा वाजता इरविन दवाखान्यात पोहोचली मी की बा असं असं खेळासाठी असं असं झगडा झाला म्हणून एवढं माहीत झालं. मी त्याच्या त्याला भेटायला आले.
तुमची या पुढची भूमिका काय राहणार?
याच्या पुढची भूमिका हेच आहे का तो आरोपी अटक झाला पाहिजे आणि तो त्या गावात राहिला नाही पाहिजे, बस एवढी भूमिका आहे आमची. त्या गावात तो नकोच.
आणि जर यांनी जर कारवाई केली नाही.
यांना कारवाई नाही केली तर आम्ही त्याचं घर पूर्ण पेटून टाकीन मी एकटीच. नाही कोणी असलं तरी मी एकटी पेटवीन, पण याला न्याय भेटलाच पाहिजे माझ्या नातवाला. काही अशी घटना त्या गावात रामटेकात घडलीच नाही पाहिजे आणि कोणी असं बोट बी नाही दाखवलं पाहिजे, एवढी भूमिका आहे माझी.
महाराष्ट्र टुडे चोवीससाठी प्रतिनिधी दीपक थोरात, मुर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.